नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prathamesh Bobale. तर आज एक खास व्हिडिओ बनवतो आपण, म्हणजेच गौराबाई आज येणार आहेत. गणपतीचा पाचवा दिवस आज. तर पाचव्या दिवस असल्यामुळे आज गौरी येणार आपल्या घरी, गणपतीची आई. तर आता वाजलेत 3:30, 3:45च्या आसपास बेटकरवाडीतली लोकं येतील खाली. तर जसे ते लोकं येतात तर आम्हाला पण इकडनं जावं लागतं. आमच्या वाडीमध्ये 4 गौरी आहेत. आमच्याकडे इराणकडे सचिन बेटकर आणि नितीन बोबले यांच्याकडे. तर आमच्या वाडीत 4 जणांकडे गौरीचं हे असतं. तर आता जसे वरची वाडीतली लोकं वाजवत गाजवत येतील तर आम्ही पण इकडनं जातो आणि मग एकत्र जाऊन विहिरीवरती ते सगळं घेऊन जातो, शंकर वगैरे घेऊन जातो. आता सगळी तयारी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आम्ही ताट आईने मस्तपैकी सजवलंय, गौरीचा मुखवटा आहे, तिची साडी, फुलं, हळद कुंकू सगळं आहे त्याच्यामध्ये, रांगोळी, घंटी वगैरे, माचीस, पाण्याचा विडा, अगरबत्ती, ह्या सगळं साहित्य आपण रेडी करून ठेवलेलं आहे. तर वरच्या वाडीतनं ऑलमोस्ट निघालेत, मला वाटतं फटाके वगैरे वाजवायला चालू केलंय. तर मंडळी फायनली आज गणपती बाप्पाची आई येणार आजचा. तर आम्ही इथे थोडी जागा ठेवतो मंडपामध्ये, कारण गणपती एकदा तुम्ही विराजमान केल्यानंतर तुम्ही त्याला सरकवू शकत नाही. तर थोडीशी आपण तिथे स्पेस ठेवतो दरवर्षीप्रमाणे. तर आता ही जी खाली जागा आहे ही थोड्याच वेळात पूर्ण भरलेली होईल आणि मंडपाला एकदम वेगळीच शोभा येईल. हा शंकर आणि तिरडा आपल्याला घेऊन जावा लागतो तिकडे बावडीजवळ, विहिरीजवळ. तर मग तिकडनं आपण तिकडे जाऊन मस्तपैकी गौराईची पूजा वगैरे करून तिला घेऊन येतो. तुम्ही बघू शकता तिकडनं बेटकरवाडीतली लोकं येणार वाजवत गाजवत आणि आपण इकडे मर्ज होणार त्यांना आणि मग तिकडनं आपण सगळे जाणार विहिरीवरती. तर आता आम्ही निघालेलो आहे, कारण वरच्या वाडीतली लोकं पण आली आहेत. तुम्ही बघू शकता त्या साईडला ते लोकं वाजवत गाजवत वरून येत आहेत.
मंडळी, इथे ज्या बायका पोचलेल्या आहेत विहिरीजवळ तुम्ही बघू शकता आणि इथे त्यांच्या जागा ठरलेल्या असतात. मग तिथे पहिला सगळ्यात प्रथम साफसफाई करून थोडंसं शेणाने सारवलं जातं, मग त्यावर रांगोळी काढली जाते. त्यानंतर मग शंकर आणि तिरड्याची पण पूजा केली जाते. मग गौरीचा जो मुखवटा आपण घेऊन जातो तो तिथे ठेवायचा आणि मग त्याची पूजा अर्चना करून त्याला हळद पिंजर वाहून धूप आरत करून त्याला परत वाजवत गाजवत आपण घरी येत होतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आमच्याकडे गौरीची पूजा केली जाते आणि मग वाजवत गाजवत आम्ही परत तिला घरी घेऊन येतो मुखवट्याला.
तर इथे तुम्ही बघू शकता गौरीला घरी घेऊन आलेलो आहे. तर इथे तिचे पाय वगैरे धुवून मग तिला हळद कुंकू वाहून मग तिला घरी आतमध्ये आणलं जातं. आणि मग त्यानंतर आपल्या वाडीतले, गावकरवाडीतले किंवा बोबले मंडळी सगळी इथे सहकार्य करायला येते दरवर्षी. सालाबादप्रमाणे त्या इकडे सगळे येतात. इकडे गौरीची जी काय असे तयारी जी करावी लागते आपल्याला, जो अलंकार चढवला जातो, साडी नेसवली जाते, सगळे दागिने घातले जातात, तर त्यासाठी जेवढ्या पण बायका असतात त्या सगळ्या सहकार्य करतात आपल्या गावकरवाडीतल्या. तुम्ही ते बघू शकता, काकी वगैरे सगळ्या आलेल्या आहेत इकडे. या सगळ्या मिळून गौरीचा शृंगार करतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक छोटासा टाईमलॅप्स घेतला आहे सगळं रेडी करताना, कारण जर पूर्ण व्हिडिओ घ्यायला गेला तर तो खूप लेंदी होईल, म्हणून मी एक फक्त टाईमलॅप्स घेतला आहे. जो कसे सजावट करतात गौरीची ते आपण आज सगळं त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. कसा मुखवटा बसवला जातो, साडीचा पदर वगैरे, मग त्यानंतर गजरा वगैरे घालून सगळं अलंकार जो चढवला जातो, दागदागिने वगैरे घालून, ते तुम्ही बघू शकता पदर वगैरे काढून कसं. आणि खूप मेहनत लागते ह्या सगळ्या गोष्टीसाठी, म्हणून ह्या सगळ्या बायका येतात आपल्याला सहकार्य करायला. तुम्ही बघू शकता इथे कसं सगळं रेडी केलं जातं आहे तिकडे. तर आता तुम्ही इथे बघू शकता ह्या बायका खूप आवडीने आणि खुशीने ह्या सगळ्या गोष्टी करतात, कोणालाही न सांगता ह्या सगळ्या आपोआप येतात दरवर्षीप्रमाणे आपल्याला सहकार्य करायला. म्हणजे त्यांच्याच घरची गौर आहे या सगळ्यांची, तर त्या सगळ्या आवडीने येतात दरवेळेस आणि मग त्याचा शृंगार वगैरे सगळं करतात. तर तुम्ही एकदा फायनल लुक मी जेव्हा तुम्हाला दाखवेन तर तो लुक तुम्हाला फायनल कसा वाटतोय गौरीचा आणि गणपती बाप्पाचा, तो एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि ते तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. इथे गौरीची सगळी तयारी झालेली आहे आणि मग आता इथे उचलून तिला तिच्या जागेवर तिच्या मंडपामध्ये ठेवलं जाईल गणपती बाप्पाच्या बाजूला. आणि मग तिथे ठेवल्यानंतर तिचा जो पदर असतो गौराईचा तो गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवला जातो, म्हणजेच तिच्या आईचा पदर मुलावर ठेवला जातो गणपती बाप्पाच्या.
फायनली गौराबाई आपल्या घरी विराजमान झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिचा शृंगार कसा सगळ्या बायकांनी आपल्या गावकरवाडीतल्या बोबले फॅमिली वगैरे सगळे आपल्याला हेल्पसाठी येतात. तुम्ही बघू शकता गौरीचा पदर गणपती बाप्पाच्या डोक्यावर असतो.
मुंबईवरून काकी आणि तिची सून पण आली होती आणि दुसरी पण काकी आली होती, त्या दोघी पण मुलीला वगैरे घेऊन आल्या होत्या. तर इथे ते लोक गणपती बाप्पाच्या पाया पडून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा बोबले परिवाराकडून. तर मंडळी आज गौराबाई आल्यामुळे आपल्या वाडीतली लोकं आज सगळी नाचायला येणार होती आपल्याकडे, कारण गौरीची घरं हे लोकं शेवटला ठेवतात आणि जी बाकी ज्यांच्याकडे गौरी नसतात ती पहिला घरं घेतली जातात आणि मग ज्यांच्याकडे गौरी असतात त्यांची घरं शेवटला ठेवून मग आज फायनली आपल्याकडे आपली गावकरवाडीतली मंडळी आलेली आपल्याकडे नाचायला. तुम्ही बघू शकता इकडे जाकडी नृत्य ते लोकं करतायत. तर इथे खूप आनंद असतो, हे खूप मजा येते वर्षातनं एकदा, हा आनंद खूप वेगळाच असतो आणि हा आनंद शब्दात न व्यक्त होणाराच आहे. आणि ह्याची उत्साह तर एवढी असते की विचारू नका. ह्या क्षणाची आम्ही वर्षभर वाट बघतो की हा क्षण कधी येईल आणि खूप मजा येते आणि आम्ही तर खूप एन्जॉय करतो, कारण कोकणातला हा खूप मोठा सण आहे. तर आम्ही ह्या सणाची खूप आतुरतेने वाट बघत असतो वर्षभर आणि तो सण जेव्हा घरी फायनली होतो तेव्हा खूप आनंद होतो आपल्याला. आणि आता मी मस्त थोडे गणपती बाप्पाला ज्या घरी आपल्या नाचायला येतात
गावकरवाडीची, त्याची मी 2-3 व्हिडिओज टाकतोय छोट्या छोट्या, त्या तुम्ही बघून घ्या. त्या दिवशी पण मी एक लास्ट व्हिडिओ टाकली होती साहेबांच्या घरातली, तुम्ही ती नसेल बघितली असेल तर एकदा नक्की बघून घ्या. तिकडे मी प्रॉपर फक्त नाचाची व्हिडिओ टाकले, तर आता मी फक्त थोडेसे शॉर्ट टाकतोय नाचायचे.
तर आज दिवस सहावा तुम्ही बघू शकता. काल सगळे नाचून गेली आपली मंडळी घरी आणि आज गौरीचा दुसरा दिवस म्हणजे साडी वगैरे बदललेली आहे. किती सुंदर पद्धतीने साडी नेसवली तुम्ही बघू शकता आणि खूप छान वाटतंय. ते कलर पण कॉम्बिनेशन मॅचिंग होत आहे. आणि आज वौसा असल्यामुळे तुम्ही बघू शकता ते सूप कसं सजवून ठेवलेलं आहे. आणि मग पहिला वौसा आईने देवाला दिला, गणपती बाप्पाला वगैरे दिला आणि त्यानंतर मग पप्पांना दिला. आणि वौशामध्ये तुम्ही सगळ्या भाज्या वगैरे त्या ठेवल्या जातात आणि मग तो एक एक विडा असा दिला जातो आणि मग पाया वगैरे पडून तो वौसा असा पूर्ण होतो. मंडळी अशा पद्धतीने आपल्या गावकरवाडीतल्या सगळ्या महिला मंडळी येतात गौरी वौसायला आणि मग वौसून झाल्यानंतर त्या सगळ्या वौसा एकमेकींना देतात.
आज आम्ही सर्व महिला मंडळ विहिरीवर जाऊन गौरीची पूजा अर्चा करून गौरीला आम्ही आज घरी घेऊन आलेलो आहे वाजत गाजत. गौरीला आम्ही घरी आणली. महिलांनी सर्व वाडीतल्यानी आम्ही तिची तयारी केली आणि शृंगार करून तिची नंतर आम्ही स्थापना केली.
तर मंडळी आज गणपतीचा सहावा दिवस आणि आपल्या गौराबाईचा दुसरा दिवस. तुम्ही बघू शकता इकडे साडी वगैरे बदलून किती व्यवस्थित वाटतंय, दोघांचं मॅचिंग होतंय कलर कॉम्बिनेशन पण. आणि मग ह्या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आमच्या गावातली जी प्रथा आहे ती आम्ही दाखवायचा प्रयत्न केला, कशी कोकणातली होते म्हणजे संगमेश्वर शेणवडे गावातली. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर वेळ आले तुमचा निरोप घ्यायची, भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.